आली का शाळेत? आणि तून भैयाचा चला. कसे आहेत सर्वजण? तर बघा, आज रानातली कामं चालू झाले ते बरं का. आता स्वराचं हे चावरले, आता ते दोघं शाळेला चाललेत. तर म्हणलं चला आता रानात पाणी चालू आहे बरं का. इकडं बा पाणी चालू आहे इकडं. तर म्हणलं चला आता रानात जाऊया पाणी धरायला. तर झालंय बरं का बऱ्यापैकी असं पाणी भरून सगळं झालंय, फक्त थोडंसंच राहिलं होतं. पण लाईटीचा घोटाळा असल्यामुळं ना 2 दिवस झालं बंदच होतं. तर आज चालू झाले मोटर. तर म्हणलं चला आता पाणी धरून घ्यावं म्हणलं रानात. त्यामुळं आत्ता आले बघा रानात. आणि बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ बी नव्हते, त्याचं कारण बी तसंच आहे. तर आले बघा इथं झाडाखाली, जरा म्हणलं थोडा वेळ थांबावं इथं. तर बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ बी नव्हते, त्याचं कारण तसंच आहे की मी प्रत्येक वेळेस असं म्हणते की हां आज रेग्युलर व्हिडिओ टाकायचे, रेग्युलर टाकायचे, पण असं होतं की काही ना काही अडचण येते, त्यामुळं राहिले. तसंच झालं, वडिलांची तब्येत बरोबर नव्हती, जास्त आजारी पडले होते त्यांनी, आणि त्यामुळं काय व्हिडिओज बनवू वाटत नव्हते आणि काय काय बोलावं ते बी सुचत नव्हतं, सगळी टेन्शनमध्येच होते, त्यामुळे मी काही व्हिडिओ घेतले नाहीत. तर आता त्यांची तब्येत झाली बरं का एकदम व्यवस्थित झाले, बरे झाले ती. मी नंतर तुम्हाला तिकडं माहेरी कधी गेले का नाही मी दाखवेनच तुम्हाला. तर आता मस्त झाले ते एकदम, पहिल्यासारखी तब्येत त्यांची झाली. थोडीशी आहे बरं का, आणखीन चालू आहे तर गोळ्याही चालू आहेत बरं का, पण होईन कवर आणखीन थोड्या दिवसात होऊन जाईन. तर आत्ता मी <laughs> इकडं झाडाखाली येऊन बसले बघा, थांबले होते, उभा राहिले का तर इकडं पाणी लावलेलं आहे. नको तर दार मोडून घ्यायचं आहे मला. तर चला पहिलं आता ही दार मोडून घेते. इथं इकडं लावले पाणी, आता ह्या साऱ्यावर लावले, काही तोवर गेले. तर चला आता थोड्या वेळ आता सावलीला जाते.
तर राणा तिकडे बरं का मका टाकून घेतलेले वैरणीसाठी आणि थोडासा भुईमूग पण लावून घेतला आहे बघा घरी खाण्यासाठी. तर इकडं टाकून घेतली म्हणजे आम्ही टोचून घेतलेलं आहे मका, पेरले फिरले काही नाही. त्याला असे सारे सोललेत बघा, अशी सारे सोलले ती. आणि ही पाईप आहे का नाही आपला मोठा पाईप होता ते फुटला होता म्हणून ह्यांनी ही पेप्सी पाईप आणलेला आहे बरं का. तर बघा कसं आहे, कुणीकडे बी असं वळवायला येतं, कुणीकडे बी ठेवायला येतं. त्यामुळे ह्यावेळेस आमची जरा बी आपदा झाली नाही बरं का पाणी जोडायला. नाही तर जर त्यावेळेस एवढी आपदा होते की काय सांगताच येत नाही, एवढी आपदा होते. आणि ह्यांनी पण जातात ना कामावर, त्यामुळे माझ्या एकटीची लय आपदा होते, जोडायलाच कोण नसतं. पण आता काही टेन्शन नाही, आता फक्त मोटर चालू केली की चालू झालं भिजायला, काही टेन्शन नाही. आता पाईपास फुटले म्हणायचं बी टेन्शन नाही आणि ते जोडावं लागते म्हणायचं बी टेन्शन नाही. तर बाकी कसं आहे मग, बाकी सर्व मस्त मजेत आहे ते बरं का. आता Yash Swara जाते शाळेला का तर त्यांचं आवरून आले मी, हेच आवरायचं राहिलं होतं, स्वराचं आवरून आले. तर आता जाते दोघंजण. हे बघा आता चालले ते Yash Swara 10:30 आता चाललेत बरं का. किती वाजलेत म्हणून विचारतो. यश आज जायला नको म्हणत होता बरं का, पण त्याला म्हणलं नको शाळा बुडवायला, त्यांच्या स्पर्धा चालू आहेत आता, त्यामुळं पाठवले. स्वरा कशी बॅग धरून बसले वा. दररोज दोघंजण जातात, सायकलीवर येतात. आणि हा आहे ना यशचा मित्र आहे. तुम्हाला हे कशाचं पिल्लू वाटतंय? मला ते असं वाटायचं की ती मातीतून निघले ना, ते केचवा नसतो का, केचवा गांडूळ, कोण केचवा म्हणतं, कोण गांडूळ म्हणतं, मला तसंच वाटायचं बरं का. पण हे खरं तर तुम्हाला सांगू का, सापाचं पिल्लू आहे का तर ते असं वाकडं वाकडं पळत होतं. मी खरंच घाबरले होते. मी त्याला काठीनं हलवून बघत होते, काटकीनं, की ते कसं पळतंय बघण्यासाठी, मला समजेना नेमकं काय आहे ते. तर बघा ना ते कसं पळतंय हाय का. असं पळायला लागल्यावर मला समजलं ते सापाचं पिल्लू आहे म्हणून. चिक्या ए चल इकडे इकडे, आमचा चिक्या बघायचा का? चिक्या काय तर मी आत्ता रानात आले बरं का, येऊन इथं बसले की लगेच इकडं आलाय त्याने. पाणी पित होता तिथून आलाय. होय चिकू, ऐ चिक्या. तर आणखीन भिजवायचं काय झालं नाही बघा, भिजवायचं आणखीन बरंच राहिलेलं आहे. आणि त्यात लाईट गेली या, त्यामुळं आले माघारी. आता आता घरची कामं घेणार आहे मी आवरून. तर नंतर आता 4 वाजता जाणार आहे पाणी धरायला. तर चला आता सर्वांना बाय, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी व्हिडिओ बघा आणि लाईक करा. तर बाय सर्वांना.